जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. अगदी मनापासून तुझं अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुला या ठिकाणी आहेत. या ठिकाणी शंभर रुपयाचं बक्षीस तिला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आदरणीय दिवर मॅडम यांच्याकडून मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. आदरणीय सुभाषदादा त्रिभुवन यांच्या वतीनं आपल्या सुंदरसं असं बक्षीस या ठिकाणी प्राप्त होत आहे. मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. जोरदार टाळ्यांचा गजर एकदा या ठिकाणी झाला पाहिजे, तिचं कौतुक या ठिकाणी झालं पाहिजे. संदीप भाऊ शेडगे यांच्याकडूनही तिला शंभर रुपयाचं बक्षीस या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. अगदी मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. समीर शेख यांच्याकडूनही पाचशे एक रुपयाचं बक्षीस ओवी साठी या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. ओवी प्रसाद काळेचं खूप खूप अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुला या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. खूप खूप धन्यवाद या ठिकाणी ओवीसाठी आहे.